पहा कार्यकर्ता सोयाबीन काढून कसा झोपलाय. ए बा इळा इकडं.
चपत चपत आरतीला झापत झोपत झापत झोपत वाजत राहते तर.
कसा तर शुभ सकाळ सर्व मित्रांना. तर आज काढणार आहे आपण मित्रांनो सोयाबीन आपल्या घरची. तर चला ब्लॉग आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करा, कुठे स्किप नका करू. तर मंडळी सोयाबीन काढायला सुरुवात झालेली आहे. तर एक एक तास लावलेला आहे आम्ही शेल्यापर्यंत आपल्या कपाशीमधलं. आता तर तिकडची सोयाबीन काढायची. चला तर मंडळी आपलं कपाशीमधलं सोयाबीन काढणं झालेलं आहे. तर आता इकडे बघू शकता मागं आपल्या तुरीमधलं सोयाबीन काढायचं राहिलेलं आहे. तर आपली सर्व गँग, घरची गँग आलेली आहे. मग मागे बघू शकता भाऊ, हे पा समोरची गँग. जवळपास सगळे आमचे घरचे सात आठ जण काढायला आहे सोयाबीन. काही जेवत आहेत मागं, ते पण येणार आहेत. तर चला तुम्हाला आपली सोयाबीन दाखवतो मित्रांनो. पहा आपली सोयाबीन. तर मंडळी आता आपली एक एक पात लागलेली आहे. आता दुसऱ्या पातावर आपण भिडणार आहे. चला हे पहा हनुमान आगलावे झोपले होते कपाशीमध्ये, भिडा चला हनुमान आगलावे. इकडं आमची आई, इकडं आमची मंडळी. चला
चालू नेमकाच केलाय.
चला मंडळी आता आपण पण भिडू. तर मंडळी आता जेवण वगैरे झाले, आपण सोयाबीन जरासा आराम केला पाच दहा मिनटं. आता सगळी गँग आपली उठणार आहे. लगेच राहिलेल्या पाथा लगेच सुट्टी. चला मित्रांनो फायनली आता आपलं सोयाबीन सगळं दोन्ही शेतामधलं काढणं झालेलं आहे. आता आता आपण जाणार आहोत घराकडं. तर मी काय जास्त व्हिडिओ बनवू शकलो नाही सोयाबीन काढण्याच्या कामामध्ये. तर आता चला आपण घराकडे जात आहे. आता दोन रोज काही व्हिडिओ येत नाहीत आपले जास्त, सोयाबीन होतो. चला तर मंडळी आता फायनली आपण गावाच्या जवळजवळ आलेलो आहे. बैलगाडीमध्ये बघू शकता आपले इकडे कार्यकर्ते, छोटा कार्यकर्ता. चला.